हां
आतापासून आम्ही त्याच आशेवर होतो की आता पोरीला इथून पुढे शिकायला काय पैसे लागणार नाहीत, सगळ्या पोरीला मोफत शिक्षण.
हां हां. हो हो.
तर पण तुम्ही उगाच मनामध्ये आता शंका निर्माण करून दिली. तर ते
नाही, शंका म्हणजे कसं आहे की ते आहेच तसं, अजून GR आलं नाही. जर कॉलेजला गेलोत ना आपण तर कॉलेजवाले काय सांगतात की आमच्याकडं GR आलेलं नाही आहे,
हो. बरं.
त्याच्यामुळं पूर्ण फीस माफ होणार नाही तुमची. सरकारी कॉलेजमध्ये तुम्ही जर कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुण्याचा जर चार्ट बघितला तर सरकारी कॉलेजमध्ये ट्युशन फी असते 15,000 रुपये
बरं.
आणि डेव्हलपमेंट फीस असते 1,21,000 रुपये.
अच्छा. आणि माप कोणती केलेली? म्हणजे सरकार माप म्हणजे जर करायचं ठरलं तर कोणती करणार?
माफ जर करायचं ठरलं तर सरकार शिक्षण फी माफ करेल,
बरं.
म्हणजे ती 15,000 माफ होईल, त्याचा काही फायदा नाही असं आमचं म्हणणं आहे.
आणि मग आता हे
आता 1,000 कोटीत काही होत नाही, कारण 6 लाख मुली आहेत आणि एका मुलीला जर 5 लाख रुपये दरवर्षीचा खर्च धरला फीस सहित तर 3,000 कोटी लागतात.
हां हां 3,000 कोटी. बरं.
हां, 6 पंचे 30 म्हणजे 3,000 कोटीची तरतूद करायला पाहिजे सरकारने. 1,000 कोटीने काही होत नाही, त्यांनी अंदाज जो आहे तो कमी काढलेला आहे. हां बोला.
यजमान सरला लागला ना फोन?
हो हो बोलतोय.
राम राम.
राम राम. कोण बोलतोय?
विचारा. हां, मी का बाप बोलतोय पोरीचा बरं का.
बरं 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 बोला.
काय नाही, मी तुमची ती एक फिल्म, शॉर्ट फिल्म बघितली. त्या मुलीच्या शिक्षणावरच ते सरकारची घोषणा आणि ते नाही का, मुलींना मोफत शिक्षण.
बरं. होय होय होय.
हां, तर ते पुन्हा त्याच्यात ते शेवटी प्रश्न पण उपस्थित केले होते तुम्ही.
हो बरोबर. हो.
तर ते प्रश्न खरे आहेत का? कारण काय झालंय, आतापासून आम्ही त्याच आशेवर होतो की आता पोरीला इथून पुढे शिकायला काय पैसे लागणार नाहीत, सगळ्या पोरीला मोफत शिक्षण.
हां हां हां. हो हो.
तर पण तुम्ही उगाच मनामध्ये आता शंका निर्माण करून दिली. तर ते
नाही, शंका म्हणजे कसं आहे की ते आहेच तसं, अजून GR आलं नाही. जर कॉलेजला गेलोत ना आपण तर कॉलेजवाले काय सांगतात की आमच्याकडं GR आलेलं नाही आहे,
हो. बरं.
त्याच्यामुळं पूर्ण फीस माफ होणार नाही तुमची.
मग किती माफ होईल म्हणते का काहीच नाही?
मग ते 50%च आहेच ना.
बरं.
हां, पण जळगावच्या कार्यक्रमात उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटलांनी घोषणा केली होती की मुलींना पूर्णपणे आम्ही शुल्क माफ करू. सेलूतल्या एका मुलीने आत्महत्या केली होती फीस नसल्यामुळं.
हो हो हो.
त्याच्यानंतर ही घोषणा केली मंत्र्यांनी, पण त्या घोषणेला तर 3 महिने उलटून गेले आणि आचारसंहिता संपल्यानंतर आम्ही त्याचा शासन निर्णय काढू असं पण म्हटले होते.
बरं.
हां, पण आता आचारसंहिता संपली, सगळं संपलं, अजूनही GR आलेलं नाही आहे आणि ॲडमिशन सुरू झालेले आहेत.
पण मग GR येईन ना, GRला काय म्हणजे आता वाटण चलत असेल नाही तर काय असेल ना समजायचं.
मग अशा वेळेस हां, तरी पण आमचं काय म्हणणं आहे की GR आला तरी त्याच्यामध्ये फक्त शिक्षण शुल्क माफ असं करू नये सरकारने.
हां
त्याचं कारण असं आहे
हां.
की जेव्हा <clears throat> आपण फीसचं स्ट्रक्चर पाहतो त्याच्यामध्ये एक ट्युशन फीस असते, त्याच्यानंतर डेव्हलपमेंट फीस असते, त्याच्यानंतर college fees, university fees, hostel fees, अशा अनेक प्रकारच्या फीस असतात.
बरं. हां हां.
आणि सरकारी कॉलेजमध्ये तुम्ही जर कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुण्याचा जर चार्ट बघितला तर सरकारी कॉलेजमध्ये ट्युशन फी असते 15,000 रुपये
बरं.
आणि डेव्हलपमेंट फीस असते 1,21,000 रुपये.
अच्छा, आणि माप कोणती केलेली? म्हणजे सरकार माप म्हणजे जर करायचं ठरलं तर कोणती करणार?
माफ जर करायचं ठरलं तर सरकार शिक्षण फी माफ करेल,
बरं.
म्हणजे ती 15,000 माफ होईल, त्याच्यावर त्याचा काही फायदा नाही असं आमचं म्हणणं आहे.
हं, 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 हं.
म्हणजे तुम्ही शब्द फक्त ते शिक्षण फी माफ केली असं नका टाकू त्याच्यामध्ये, 100% फीस माफ करा सगळी.
हां. बर.
त्याच्यामध्ये लिहा व्यवस्थित की <clears throat> ट्युशन फीस, डेव्हलपमेंट फीस आणि इतर सर्व फीस माफ, असं 100% प्रतिपूर्ती त्यालाच म्हणतात ना.
हो
हां, तर तसं केलं तरच त्याचा फायदा होईल. कारण तर 12वीच्याच बघा तुम्ही 14 लाख मुलांनी परीक्षा दिली ह्यावर्षी,
हो, 14 लाख. हो.
त्यातले 13-13.5 लाख पास झालेत आणि त्यातल्या 6 लाख मुली आहेत.
मग यंदाच्याच ना, या वर्षीच्याच.
हा, यंदाच्याच धरा ना तुम्ही आता.
आणि त्यांनी पैसे किती घोषित केले सगळे सरकारनं?
त्यांचं काय त्यांनी अंदाजे बजेट काढले की 1,000 कोटी लागतील बस सगळं 100% जर प्रतिपूर्ती केली तर.
आणि मग आता हे
आता 1,000 कोटीत काही होत नाही, कारण 6 लाख मुली आहेत आणि एका मुलीला जर 5 लाख रुपये दरवर्षीचा खर्च धरला फीस सहित तर 3,000 कोटी लागतात.
हां हां. 3,000 कोटी. बरं.
हां, 6 पंचे 30 म्हणजे 3,000 कोटीची तरतूद करायला पाहिजे सरकारने. 1,000 कोटीने काही होत नाही, त्यांनी अंदाज जो आहे तो कमी काढलेला आहे.
हं, हं, हं.
हां, तर म्हणून आम्हाला काय आमचं म्हणणं आहे की ट्युशन फी नका माफ करू तुम्ही, सगळी फीस माफ करा आणि खाजगी सरकारी सगळ्या संस्थांमधली करा.
बरं.
कारण कसं आहे की मुलींना शिकू देण्यामध्ये आजही बाप लोक फार इच्छुक नाही आहेत.
हो.
म्हणजे मला एक
मग असे इतकाले पैसे लागत आहेत म्हणल्यावर कसं काय बाप तयार होते ना आता? म्हणजे सोयाबीन इकून आणि कापूस इकून आणि ऊसाच्या याच्यावर हे तर काही शक्यच नाही भरणं पैसे.
मग तेच तर, तोच तर प्रॉब्लेम आहे ना. कसं आहे की आता बरं तुम्ही 12वीचा निकाल बघितला किंवा 10वीचा निकाल, तर तिथं बातमी काय येते, निकालात मुली आघाडीवर, म्हणजे मुली हुशार आहेत.
हं, हं. हो. हा, म्हणजे मुली फक्त अभ्यासच करतात ना.
हा ना, मग त्यांचा शिक्षणाचा मार्ग कसा आहे, तो जंगलातून, काटेरी जंगलातून जातो.
हं. हा
मुलांच्या शिक्षणाला कसा हायवे लावलेला आहे तुम्ही.
हा हा, बरोबर आहे. म्हणजे मुलांना म्हणजे जसं मुलींना माफ करायला लागली तसं मुलांना का नाही, तर त्याचं कारण असं असू शकतं का हे?
मुलांना बाप काय म्हणतो, तुला काय शिकाय शिक, मी पैसे देतो तुला.
हो
आणि मुलीला म्हणतो की तू आता बस झालं, 12वी शिकला खूप झाले, बस घरामध्ये.
हो.
मला एक मुलगी भेटली ती तिला मी म्हटलं काय करते, तर म्हणे माझं 12वी झालं म्हणे. म्हटलं पुढे ॲडमिशन घे, तर नाही म्हणे, वडील म्हटले की आता बस झालं, आता शेती करा घरी.
तर मी तिला म्हटलं तू चालू ठेव ना शिक्षण, तुझा शेती बी कर, घरी बसून अभ्यास कर, शिक्षण घे.
हं, हं.
ती म्हणते नाही, एकदा वडील म्हटल्यावर मग पुढं काय आपल्याला बोलता येत नाही म्हणे, इतकं त्यांचा धाक असतो.
पण ते कसं आहे, पण पोरी जर घरी बसून असल्या तर ते थोड्याशा जड वाटायला लागतात ना, की बाबा सारखी बसून जर घरी दिसली डोळ्यासमोर तर असं वाटतं बाबा की आता हिचं लग्न करायला पाहिजे. पुन्हा शेजारी पाजारी पाहुणे रावळे सगळेच तंग करायला लागतात ना.
हां. हो ना, मग मुलीचं लग्न तर आहेच ना महत्वाचं, पण मग तिचं शिक्षण पण महत्वाचं आहे नाही, कारण ती पुढच्या पिढीला शिकवणार आहे ना.
हं. हं, हं. बरोबर आहे.
मग तीच जर कमी शिकलेली राहिली तर मग ती पुढच्या पिढीला काय सांगणार आहे?
हं, बरोबर बरोबर.
मग हा दूरदृष्टीचा विचार आपण करणार आहे का नाही?
नाही मग पुढच्या पुढच्या पिढीला सांगायला आहेत ना मग असे म्हणजे सरकारनं पगारा लावून दिलेली माणसं.
<laughs>
म्हणजे मुलीला काय शिकायची गरज आहे? जर एवढी कमी तरतूद असेल समजा आता सांगितलंय तर आम्हाला खरंच असं वाटलं होतं सर की आता पोरीला इथून पुढं शिक्षणासाठी पैसेच लागणार नाहीत.
नाही ना मुलीं. हां.
म्हणजे घोषणा अशी भारी केली होती की पण ते आता तुमची ती फिल्म पाहिल्यानंतर कशी म्हणजे हवा निघून गेल्यावानीच झालं सगळी.
हो ना, सगळ्यांनाच वाटलं होतं तसं. नाही, माझ्याकडे पेपरचे कात्रण, त्याच्यात शिक्षण संस्था चालकांनी सरळ म्हणले आमच्याकडे GR आलेला नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही फीस माफ करू शकत नाही तुमची.
हं. बरोबर.
मी दाखवू शकतो तुम्हाला, त्याचे कात्रण आहेत माझ्याकडे.
हो. हो, हो, हो.
आणि मग याची तुम्ही घोषणा केली ठीक आहे, आचारसंहिता संपली ठीक आहे, माझा GR असा काढा. आम्ही मुद्दाम का फिल्म केली ह्याच वेळेस की GR असा काढा की पूर्ण फीस माफ करा तुम्ही, उगं शिक्षण फी माफ केली ट्युशन.
हं. हं, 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 हं. नाही ना मग असं हे भरमात बोलायचं, फीस माफ केली म्हणायचं, म्हणजे कोणती केली हे काही लोक विचारित नाहीत.
हां, विचारित नाही.
आहे ना? आणि मग असं मग सगळ्याला
मग त्याच्यामुळे बाकीच्यांना काय वाटतं की झाली बा फीस माफ.
हा म्हणजे भुलविण्यासारखंच ना, म्हणजे खोटी थाप मारल्यावानी झाली नाही.
हां, तर तसंच.
अर्धवट अर्धवट सांगायचं अशा अर्थानं समजा.
हां, म्हणून जनता म्हणून आपला सरकारवर हा दबाव पाहिजे की तुम्ही जर शिक्षण माफ करणार आहे, बरं माफ हा हक्क आहे आपला, सरकारी तिजोरीवर पहिला हक्क जनतेचा आहे.
हो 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 हो.
हां, ते माफ करतात म्हणजे ते काही घरातून काढून नाही देऊ लागले.
नाही नाही, अजिबात नाही. कोणी काय ते काय रोजानं गेलेत काय कुठून पैसे आणले कमी आणि तिजोरी भरली आपल्याच याच्यातून.
हां, तेच मला म्हणायचं आहे. ते 3,000 कोटी ही काही फार मोठी रक्कम नाही ना महाराष्ट्रासाठी.
हा हा बरोबर. नाही नाही ना, नाही ना.
हां, 1,000 कोटीने काय 3,000 कोटी काय 4,000 कोटीची तुम्ही तरतूद करायला पाहिजे. इतर सर्व तरतुदी कमी करा ना तुम्ही, विनाकारणचा खर्च कमी करा,
हो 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 हो.
आमदारांचे पगार कमी करा. 1,82,200 रुपये पगार आहे महिन्याला आमदाराला.
बरोबर. हो हो हो.
हां, मग आता इतका पगार जर आमदाराला आहे आणि तुम्ही आमदाराची जर संपत्ती डिक्लेअर जेव्हा होते तेव्हा बघता फॉर्ममध्ये ती करोडोच्या घरात असती.
हं. हं, हं, हं. बरोबर. हो.
एखादा अपवाद असतो आमदार केला कमी त्याच्याकडे पैसे आहेत, बाकी
हा ते अपवाद असतो आणि 4-2 म्हणजे 2-3 टर्म अपवाद राहतो, मग पुन्हा ते त्यांच्यातच मिसळून जातो पुन्हा. फक्त असे लईच दुर्मिळ उदाहरण आहेत समजा असे की जे लईच प्रामाणिकपणे शेवटपर्यंत साधीच राहिले असे.
हां, ते यांना हां, मग त्यांना आपण वेगळी तरतूद करू शकतो ना, पण बहुसंख्य आमदार आणि खासदार जे आहेत हे करोडपती आहेत, अब्जोपती आहेत हे.
हं. हो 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 हो
तर मग इथं कुठं तरी त्यांचे पगार कमी करा, त्यातला पैसा इकडे वळवा. शिक्षण महत्वाचं आहे ना मुलींचं.
हो हो. मुलींचं शिक्षण बरोबर आहे. हो.
हां, मग आता सावित्रीबाई फुलेनं जर एवढा वृक्ष लावला, छोटंसं बीज लावलं, त्याचा वृक्ष कधी करणार आहे आपण? का तेवढं बीज लावलं म्हणजे जयंतीला फक्त उदो उदो करायचा आणि संपला विषय.
हं, हं. बरोबर बरोबर.
मग त्यांच्या पावलावर पाऊल आपण ठेवणार आहे की नाही कधी?
हा माझा बरं प्रश्न फक्त खर्चाचा आहे.
नाही, ठेवायलाच पाहिजे.
मुली शिकतायत, मुलींना शिकवायचं नाही तुम्हाला, मुली हुशारच आहेत मुळातच.
हं, हं. बरोबर. म्हणजे एक तर बापाला शिकवायचं नाही, म्हणजे बापाची ऐपत नसल्यामुळं, आणि सरकारला बी शिकून द्यायच्या नाहीत.
हो, तर मग तेच म्हणतो ना मी, तुम्ही फक्त घोषणा करू नका, त्याला अंमलबजावणी त्याची व्यवस्थित होते की नाही ते बघा.
हं.
सगळ्या कोर्सेसला BA पासून सगळ्या कोर्सेसला त्यांना माफ केली पाहिजे फीस.
हो, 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 हो.
हां, फक्त तिथं काय केलं, उच्च तंत्र शिक्षण किंवा मग agriculture इथंच फक्त माफ करू असं नाही म्हणायला पाहिजे ना तुम्ही.
हां, 500-600 काहीतरी कोर्स त्यांनी एक आकडा दिलाय त्याचा.
हां, का बरं मग बाकीच्या कोर्सला नाही लागत का फीस?
हं, हं. सरसकट पाहिजे. मुली ज्या म्हणजे त्यांची क्षमता असलेल्या ज्या ज्या कोर्सला ॲडमिशन घेतील, क्षमता म्हणजे बौद्धिक क्षमता किंवा अशी हे सगळे, तर त्यांना सगळ्यांनाच त्या तेवढ्या कोर्सला ती सगळी फीस माफ पाहिजे.
सर हां, तिथं तिथं फीस. हां, हो, हां, मुलीने म्हटलं की मला पुढं शिकायचं तर बापाने खर्चाचा मुद्दा समोर नाही आणला पाहिजे की नाही बाबा माझ्याकडे पैसे नाही, तू घरी बैस.
हो, हो. हो, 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 हो.
हां, त्यांनी तिला उलट सोयी करून दिला पाहिजे, ठीक आहे तुला फीस माफ आहे, बाकीची सोय मी करतो.
बरोबर, बरोबर आहे.
हां, मग का नाही शिकणार मुली? तर आज हे जर केलं तर पुढच्या 10 वर्षात त्याचे फळं दिसायला लागतील तुम्हाला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, केली घोषणा, घोषणेत स्वागतच आहे ना, फक्त ती जरा दमदार घोषणा करा, अशी हवेत नका करू असं आमचं म्हणणं आहे.
हो. हं, हं, हं.
घोषणा करा आणि तिला GR मध्ये रूपांतरित करा, येऊ द्या आमच्यापर्यंत ते सगळं.
हां, ती घोषणा म्हणजे आतून येऊ द्या तुमच्या, उत्स्फूर्त आतून असावी ती.
हां हां
कोणाला तरी निवडणुका नजरेसमोर ठेवून किंवा लोक सभेला लय लोक आलेत म्हणून घोषणा करायची त्याच्या समोर.
हां, तसं तर किती काय करतात लोक, टाळ्या वाजवतात, संपला विषय, असं नसतं ना.
हां. हां, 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 हां.
तर हे सगळं व्हायला पाहिजे म्हणून आमची ती फिल्म आणि सगळी तळमळ आमची चालू आहे. आता लोकांनी याला सपोर्ट केला पाहिजे, एक लढा उभारला पाहिजे, याच्यातून दबाव आणला पाहिजे आणि हे करून घेतलं पाहिजे.
बरोबर.
आत्ता हीच वेळ आहे करायची खरी,
हं, हं. हो, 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 हो. नाही, मला पण मुद्दाम फोन यासाठीच करावा लागला की बाबा मला पण मुलगी, माझ्या पण मुली शिकत्यात.
म्हणून ते बनवलं आहे.
तर मला असं वाटलं होतं की चला, जरी समजा सोयाबीनला यावर्षी भाव नसला तरी आता सरकार आपलं मायबाप बनून बनून त्या पोरीची फीस भरणार आहे.
हो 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 होय.
आणि त्याच समाजामध्ये होतो आम्ही. तर आता ते हां.
नाही नाही, भरणारच आहे, फक्त तुम्ही रेटा लावा पालक म्हणून सगळ्यांनी, सगळ्यांनी पुढे या.
हां, पण तुम्ही म्हणता ना तसं नुसती ट्युशन फीस भरणार आहे ते.
हां, तसं होऊ नये, तो GR निघू नये म्हणून आज मी फिल्म बनवली.
हां. हां, तसा निघू नये. हां, हां, बरोबर.
हां, तसा निघू नये म्हणून दबाव आणला पाहिजे की आम्हाला पूर्ण 100% आणि प्रत्येक कोर्सला माफ पाहिजे.
हो, हो, हो. होय, होय, होय.
हां
हां, जसे म्हणजे मुली जशी आपल्या म्हणजे कुटुंबाची हे संपत्ती आहे.
होय.
मुलगी म्हणजे मुलगा मुलगी जे कोणी असेल ते.
हो होय,
तशीच राष्ट्राची पण संपत्ती आहेत ना मुली म्हणजे.
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
हां, त्यांचं पण कर्तव्यच आहे आपल्या मुलींच्या शिक्षणाची नीट व्यवस्था लावणे अशा अर्थानं.
हो, कारण मुलीमुळं अख्खं कुटुंब शिक्षित होतं ना तिचं पुढचं.
हं. हो, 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 हो.
मग ते महत्वाचं आहे ना, तुम्ही पुढचं बघणार की नाही, दूरदृष्टी पाहिजेच ना सरकारकडं.
हो, पाहिजे, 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 पाहिजे. आणि पुन्हा दुसरी आचारसंहिता लागायच्या आधी GR काढायला पाहिजे त्यांनी ते, नाहीतर
हो, <laughs> आता विधानसभा लागायच्या आधी पाहिजे ते.
हो ना, म्हणजे दोन ह्याच्या सांध्यावर, दोन आचारसंहितेच्या सांध्यावर हे करायला पाहिजे त्यांनी.
हां हां हां. म्हणून ते आम्ही सगळं केलं. आणि आता फक्त पालक किती पुढे येतात, पालकांनी आपापल्या जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलं पाहिजे मंत्र्यांच्या नावाने, उच्च तंत्र शिक्षण मंत्र्याच्या नावाने, मुख्यमंत्र्याच्या नावाने.
बरोबर आहे.
आणि त्याच्यात म्हणजे पत्रकारांनी सुद्धा त्याच्यावर दबाव आणला पाहिजे सगळ्यांनी मिळून.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ही गोष्ट पोहोचवली पाहिजे तिथपर्यंत, मुंबईपर्यंत.
पोचली ना साहेब तुमची ती फिल्म बघून आता मला वाटलं ना की अरे मी तुमच्याशी बोलायला पाहिजे किंवा माझ्या डोक्यात प्रकाश पडला.
हां. बरोबर.
माझ्यासारखेच अनेक आमच्याकडे शेतकरी बांधव आहेत, शेतमजूर आहेत, ग्रामीण भागातले आहेत, शहरातले सुद्धा गरीब लोक आहेत जे मुलींना शिकू शकत नाहीत.
हो. बरोबर. हो.
तर <clears throat> यांच्यापर्यंत हा मुद्दा नक्कीच पोहोचलाय.
खरं आहे.
आणि नाहीतर काय होतं, आम्ही घोषणेनं हुरळून जातो एखाद्या घोषणेनं, आणि पुन्हा त्या घोषणा पुन्हा आम्ही विसरून जातो आणि नव्या घोषणेनं पुन्हा हुरळून जातो.
बिलकुल. हो. बरोबर.
म्हणजे ते मृगजळासारखा कार्यक्रम असतो ना आपला.
बस असंच चालू आहे. <laughs> असंच कित्येक वर्ष चालू आहे. म्हणून प्रत्येक घोषणेचं जोपर्यंत अंमलबजावणीत रूपांतर होत नाही तोपर्यंत पाठपुरावा केला पाहिजे जनता म्हणून आपण.
हा हा हा. हो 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 हो. म्हणजे एखाद्या जखमेवर नुसती तोंडानं फुंकर मारल्यासारखा कार्यक्रम आहे तो. त्यांना काय म्हणजे त्याचं काही औषधोपचार होत नाहीत, पण तितक्यापुरतं बरं वाटतं, गार लागत जरासं.
हो. बस. तर त्याच्या बाहेर पडलं पाहिजे आपण आता समाज म्हणून सगळ्यांनी.
तेवढंच काहीतरी त्याच्या बाहेर.
आणि सरकार आपलं आहे ना, तर मग आपण त्याच्याकडून कामं करून घेतले पाहिजे.
बरोबर बरोबर आहे, बरोबर.
समजा ते विसरले तर आपण आठवण करून दिली पाहिजे वारंवार.
हो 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 हो.
सरकार काय आपला शत्रू नाही आहे, पण त्याला आपण करून घेतो.
नाही ना, आपणच निवडून दिलेले आहे. आपल्याच कोणीतरी, आपण कोणी म्हणजे आपल्याच भाऊबंधानं त्यांना मतदान केलेलं आहे किंवा आपण केलेलं असतंय.
हां.
तर ते
बरोबर. त्याच्याकडून फक्त आपलं कामं करून घ्यायचे,
हा, त्यांना आठवण करून द्यायची.
आठवण करून द्यायची आहे.
बरोबर बरोबर
तर ती आता करूया आपण सगळेजण मिळून, त्याला हातभार लावू.
बरोबर.
छान वाटलं पण तुमचा फोन आला. पालक जागरूक आहे त्याचा आनंद आहे.
हो, आणि मला खूप बरं वाटलं. विनोद सर, मी राजकुमार तांगडे, ॲग्रोवनच्या सिराळ गप्पाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी तुमच्याशी फोन केला.
बोला. वा वा.
कारण हो, आणि खूप सारे शेतकरी आपल्या मुलींना शिकवू पाहतायत.
हो.
आता भाव आणि ही बाजारपेठ या सगळ्या गोष्टी तर आपल्याला माहीतच आहेत. पण किमान इकडं भाव नाही, किमान घरात पैसे नाहीत, तर किमान सरकार तरी त्याचं उत्तरदायित्व स्वीकारतंय आणि अशी घोषणा करतंय असं वाटलं.
होय. नक्कीच नक्की. हो.
आणि खरं तर सरकारनं ह्या सगळ्या जाणीवा जाग्या ठेवून जर मुलींना मोफत शिक्षणासाठी खरंच जर सढळ हस्ते मदत केली, काही काही भिकारचोट योजना बंद जरी केल्या तरी हरकत नाही समजा.
हो. होय. हो.
आता मोफत खायला धान्य देण्यापेक्षा शिक्षण दिलं तर मला वाटतं की जास्त हे होईल, गरजेचं.
हां, म्हणजे त्याला भाकरी देण्यापेक्षा भाकरी कमवण्याची कला शिकवा ना त्याला.
कमावण्याची करेक्ट कला शिकवली पाहिजे.
हां, ही जी गोष्ट आहे.
बरोबर आहे.
हां.
हो, आणि मोफत देण्यापेक्षा त्याच्यामध्ये विकत घेण्याची क्षमता निर्माण केली केली पाहिजे ना.
निर्माण केली पाहिजे. बरोबर आहे.
बरोबर आहे. खूप
हे मोफत काय आयुष्यभर ठेवा असं आमचं म्हणणं नाही, पण जोपर्यंत सक्षम होत नाही लोक तोपर्यंत चालू ठेवलं पाहिजे ना हे, किमान मुलींना.
हो, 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 हो. हो, हो. हो, मुलींना. मुलींना काय, मुलांना पण.
हां हां, मुलांना पुढे होईलच समजा.
मग खरं तर सरकारनं मुलांपर्यंत, हो, पण पहिलं आपण ज्याची जास्त गरज ज्यांना आहे त्यांची आपण पहिली पूर्तता केली.
हां, ज्यांच्यासमोर अडथळे शर्यत आहे ना मुलींसाठी शिक्षण म्हणजे, त्याच्यामुळे ते अडथळे आपण आधी कमी केले पाहिजे,
हो, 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 हो. हो, हो, होय, होय.
म्हणून चाललंय सगळं.
होय. खूप बरं वाटलं सर तुमच्याशी बोलून.
छान, मला पण छान वाटलं.
आणि हो, हो. आणि नक्की तुम्ही म्हणताय तसं काही पालक वेगवेगळ्या ठिकाणी काहीतरी पाठपुरावा करण्याचा नक्कीच प्रयत्न करतील. धन्यवाद सर.
येस येस, धन्यवाद सर, धन्यवाद.
हो.